नमस्कार मित्रांनो, हे बघा आज नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन पण आहे. तर तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आई आणि दादा पण देवाला निघाल्यात वाट जायला. तर आज प्रत्येक देवाला सर्वांनी पुनवाला पाणी घालतात जाऊन. तर पोरांचं पण आता चाललंय राख्या बांधून घ्यायचं. सीमा आली शाळेतून आता रक्षाबंधनाच्या सुट्टीला, तर चालले त्यांचं राख्या हे बांधायचं आज. आणि आज म्हणजे प्रत्येक ठिकाणी बहिणी जात्यात भावाला राख्या बांधायला. तर ह्यो रक्षाबंधनाचा सण आणि भाऊबीज हे बहीण भावाचं अगदी एक प्रेमाचं नातं असतं आणि त्यातूनच आपण प्रत्येकजण जात असतो, येत असतो. ह्या टायमाला बहिणी जात्यात भावाकडं आणि रक्षाबंधनाला, आणि भाऊबीजीला भाव येतो बहिणीकडं. प्रत्येक सणामागं काहीतरी असं त्याचं असतं शास्त्र किंवा पहिलं काय पूर्वीला ती गोष्ट घडलेली असते. त्यामुळं आपण हे प्रत्येक सण साजरा करत असतो. प्रत्येक आपण जे आपली परंपरा, आपली संस्कृती, रीतिरिवाज हे आपण करीत असतो. खरं तर आजची नारळ पौर्णिमा ही कोकणामध्ये लय मोठ्या दिमाखात साजरा केली जाते. आपलं कोळे बांधव म्हणजे जो आपला मोसमी पाऊस असतो ह्यो थांबण्यासाठी ते सोन्याचा नारळ समुद्रामध्ये टाकतात आणि मग तो समुद्र जो म्हणजे भडकलेला असतो किंवा तो खवळलेला असतो आणि मग तो त्या सोन्याच्या नारळाने तो शांत होत असतो, असे आपल्याला लोक म्हणत असतात. तर काय काय भागामध्ये जे समुद्रकिनारी कोळी बांधव आपलं राहतात ते अगदी ह्यो सण अगदी मोठ्या दिमाखात साजरा करतात, कारण ते कायम त्यांचा उदरनिर्वाह समुद्राच्या मासेमारीवर चालतो. सागर पण मस्त बाकी आता आंघोळ केली हो, हो, कपडे घालून आता राखी बांधून घ्यायची. मला गाड्यांनी भेटच दिली. मग आता कुठं निघालं?
झालं मावायला वडजायला.
होय.
सर्वांनी पुन्हा आज भंडारा आहे, पाणी घालून यायचं आणि भंडारा करून यायचं. सागरला न्यायचं आहे, सागरला खोकातो.
गेल्या वर्षी आम्ही आजच्या दिवशी म्हणजे इकडं आलो होतो रक्षाबंधनच्या सणा दिवशी. आईन दादा इथून किती वाजता निघाला होता तुम्ही गेल्या वर्षी?
लवकर येऊ.
हा,
8, 8:30ला निघलो होतो, ते तिथं 11 वाजता आलतो.
आणि मग तिथून आम्ही 12 वाजता निघलो आणि मग संध्याकाळी इथं पोचलो होतो, कारण गेल्या वर्षी वाडा होता तिकडं चारणीला मावळामध्ये. तर ह्या वर्षी आहे घरी.
बिरा गेला होता.
तर केली का तयारी?
बिरा सर्वांनी, बिरा सर्वांनी पुन्हा गेला असेल.
तर आता राख्या बांधून घ्यायच्या. तर मी दीपाची चालली इकडे घरामध्ये जरा साफसफाई. राख्या का बांधाय जायचं काय? होय बा नाही राख्या बांधाय.
हा. राखी बांधाय बाय.
हा.
आणि आहे मामा सुट्टी देते आणि त्या दिवशी जायचं.
असं आहे माझं खरं तर सगळं दादावरच असतं. दादाने ऑर्डर द्यायची आणि मग पुढची काय काम आहे ते करावं लागतात. गेल्या वर्षी दादा म्हणजे इथून लय लवकर निघलं आणि मग तिथं येऊन पोचलो आणि मग दादाने आम्हाला इकडं पाठवलं. आता दादा निघणार थोड्या वेळामध्ये.
आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळं पुन्हा असल्यामुळं मग मामा जेवलं नाही. आता मामा म्हणलं देवापाशी पूजा बिजा देवाचं म्हणजे ते काय करायचं मग जेवायचं.
हां.
त्यामुळे उपास पौर्णिमेचा उपास धरतात काय लोक, चांगला असतं धरल्याला. पण गोंगडी लई बरी घेतली का? गोंगडी म्हणलं चांगली घेतली पुरीने.
चांगली घेतली ना?
हो.
<laughs> ती का फोटो काढायला चालले बघा. कसं काय निघतोय फोटो बहिणींचा आणि भावांचा? होय, मस्त बाकी निघतोय वाटतं.
चला मी हातरून देते तुम्हाला. हा
प्रत्येक
हे पोरावं.
आपल्या सणावाराला गोंबडीलाच मान दिला जातो.
हा, बसा. खोंड आहे देवाचं आहे.
हा.
देवाचं खोंड आहे.
तर काय
घ्या बांधून पटापटा.
सीमा पण आली जरा रक्षाबंधनाच्या सुट्टीला. सागरचं काय चाललंय?
सागर तुला राखी बांधायला पाहिजे.
कबड्डी चालली काय? हा.
हा घ्या रे बाळाचं.
घ्या उरकून चला. कोण बसतंय आधी?
दादूला बसू दे. हा तू दादू.
वरचे काढतो म्हणजे
<laughs> आईने पैसे द्यायचं.
डोकं टोप्या नाही.
चला आता सागरवर नंबर आला. सागर बसा. पैसे आहेत का तुमच्याकडं? हा, आईला पैसे बघा किती आहेत पैसे.
5 रुपये. 5.
पैसे घेऊन तयार आहे बघा सागर. <laughs> अगदी मस्त बाकी सागर पण बसलाय गोंबडीवर. गोंबडीचं म्हणजे खोंड आहे ती. साखर खायची मजाच आहे ना आज?
पैसे टाक, पैसे टाक.
टाकलं टाकलं.
टाकलं का बाई?
आज वर टाकलं का?
पैसे टाकाय.
आयला पैसा तयार आहे ना सागर? किती पैसे आहेत आता बघून या.
10 रुपये.
पैसे घेऊन तयार कोणी दिलं? हा दादाने ना. सागर मांडी घालावा नीट. हा
आता
बारका भाऊ आहे, बहीण पण बारकीच आहे.
सागरला गाड्याला बहीण नाही, ते दोघं जण इथं सांगरा म्हण सागर ह्याच बहिणी माझं काय आता.
आयुष्यभर बहीणला इसरायचं नाही तिघींना पण. हा राख्या बांधून जातील तुम्हाला.
इकडं बघा आता,
इकडे बघा सागे, इकडे बघ.
फोटो निघतोय ना सागर तुझा? तू दिसतोय का याच्यात?
टाका पैसे, पैसे टाका.
हा वाळलं का?
आता राखी झाली.
राम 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 जरा दोघीला
ताईला.
चालले दादा पैसे वाटून घ्या, द्यायचं पोरींला बहिणींना. सीमाला आहे का नाही सागर?
मला याद.
बघू हात कसा काय, किती बांधली त्या राख्या? हा एवढ्या बांधल्या ना.
तीन तीन बाजू तीन.
तर आता सोडली ते मेंढरा चरायला आणि निघालो रानामध्ये मेंढरा घेऊन. तर काकूचे मेंढरा आमच्या इकडं वर इथं. कशी काय चरते रे मेंढर?
गर्दी जायचं ऊन लागतंय, लय ऊन लागतंय.
<laughs> पाऊस कसा काय झाला?
पाऊस रातभर येतोय चांगला.
मी ढेली काय?
हा, मिडी दोन टोकरी झालते.
होय मोहन याला दोन कोकर जायला का मिठीला? हा <laughs> मोहन नाही एवढा कडे बोल का जास्त.
लाजतोय ते बोलायला, लाजतोय बोलाया.
आ काकूच्या मेंढरा बसली त्या
हा, ऊन लागतंय त्याच्यामुळे उन्हातच उभी राहिली.
नाही का महाद्या?
महादे तर महादे.
होय एक आईसारखंच झालंय माझं, पर ते जरा डवळं वांड आहे आणि एक काळं मोर आहे. बरं सर मिळेल होते ना दोन दोन कोकरी.
हा, वाचेत ना बऱ्याच म्हणजे.
काकूच्या मिठ्या मोठा येता इजापुरी येता,
हा, आहे ना इजापुरीची.
त्यामुळं इजापुरी मिठ्याला होत्या दोन दोन कोकरी. तर एक उभं राहिले आणि एक खाली बसले, दोन्ही मादे येतात म्हणजे लावरी, याला लावरी म्हणायचं. आणि या कारमोरे याला म्हणतात. ह्या लावरी म्हणजे पुढल्या वर्षी आखाडच्या महिन्यापर्यंत लय मोठ्याल्या होत्यात आणि मग त्या लावरी ठेवतात. ह्या म्हणजे कारमोरचे जास्तीत जास्त लावरी ठेवतात नाही का काकू?
हा, ठेवतेत ना.
हा राख्या बांधायला जायचं का नाही?
जायचं ना.
होय, कधी?
हा, आज नाही बांधायचं, उद्या बांधायचं.
असं आहे का?
हा.
<laughs> बरं बरं बरं. एवढ्या 10-15 दिवसात जमतं नाही का ह्यो सणाचं?
हा, 15 दिवस जमत.
हा
15 दिवस जमत बांधल्या तरी.
होय. आता हे कसं आहे, बकऱ्या कोकऱ्यावाल्याचं सवड भेटत नाही,
हा, टाइम गावल तसंच जायचं.
टाईम आवल तसं जायचं असं असतं. तर काकू हे मेंढकी तर आला आता मोहन कोकर न्यायला लांबून. आता हे जरा कोकरे फसवून न्यायला लागते, सडी लागली की म्हणजे आईचं दूध पहिले पेलं की मग जायला लागलं घेऊन. <laughs> मोहनकडे लाजतंय अरे. तर आता निघाल ते मेंढरा मोहर चरत चरत आता कोरोनात जायला लागलं मेंढरा घेऊन तिकडं. आज सुट्टी ना मोहन, तिशी तरसाने लयच हल्ला केला ना.
हा.
हा, लय आला केला, अंगावच आला, ऐका ना ती.
हा
अंगावच आला, बकऱ्या शिरून धरली.
ही काय ही मिठी त्यांची आहे, लंगती या मागल्या पायाला येऊन डायरेक्ट तरसाने म्हणजे धरली त्याला आणि मग वडीत वडीत घेऊन चालला होता. तर मग मोहन पळाला ना माग.
हा, मोहन पळाला दगडी हाणी.
हा अंगावर आलता ना धावत,
हा, आणि मग हा, मोहनच्या अंगावर पळत आला धावून.
आम्हाला कळलं नंतर.
हा.
तर कधी लांडगा, कधी तरस, तर कधी वाघ पण. वाघ पण काकूलाही बघितलं शिंगवे पारगाव का तिकडं.
हा, वाघ बी एक एक दिवस शिळीच नेली तो उसात, वडून वडून शिळी नेली उसात.
हा <laughs> आणि मग
<laughs> मग दगडाने पाडली तिला.
तर म्हणजे आमच्या अण्णाचा वाडा चुलत्यांचा ह्यांचा तिकडं आंबेगाव तालुक्यात असतो. आणि तिकडं मग भीमाशंकर अभयारण्यामध्ये वनात म्हणजे वन येते आणि मग तिकडं जास्तीत जास्त वाघाचं वास्तव्य जास्त आहे. खेड, आंबेगाव, जुन्नर या भागामध्ये जास्त वाघ असतात. तर बरसगेळा वाघाचा संबंध येत असतो. तू बघितलं मोहन वाघ?
बघितलं.
होय. तू काकू बऱ्याच वेळा बघितलं असेल.
हा, बऱ्याच वेळा बघितलं. शिळी वडून नेताना आत बघितला.
हा सर. आणि मग कशी काय सुटली?
हा, मग दगडी घातली, आरोट केला, मग ती सुटली शिळी, आणली उसात वडून बाहेर.
होय.
हा, लय फाडली होती.
त्या दिवशी पाऊस येत होता नाही का तोरस?
हा, पाऊस येऊन उघडला होता, तरस आला.
हां
आला असा बकऱ्यातच शिरला, दगडी पुढून घालतोय तर फिराना माघारी.
हां
आणि मग पोरांनी ताणला त्याला. ती मी बकरं धरून चालवलं होतं मोर रिटीत रिटीत.
हां.
पोरं गेली दगडी घालीत आणि मग पळाला पोरांच्या अंगावर. मागून लय दगडी घातल्यावर मग पळाला.
मग पळाला.
हा, मग पळाला नाही.
तर आपण आता मेंढीला किती ठिकाणी तरसाने धरलंय ते बघू. म्हणजे चावलेलं आहे तो डायरेक्ट बऱ्याच ठिकाणी चावलाय ना.
हा.
तर या अशा जखमा झाल्या ते. तर त्याला आता जरा औषध लावून घेतलंय आणि त्या ठिकाणी जरा कातरून घेतले.
अशा जखमा झाल्या ताई. लय धरली जबर.
हा, लय धरली, दोन डास लय खोल लागला.
2 दिवसापूर्वी ही घटना घडली होती. लय दात वेगळे त्याचा नाही का?
पाणी झाले ना तिथं, पाणी झाले त्या डास ते दोनदा ह्याच्यात.
हां, अशा जखमा झाल्या ताई. कधी वाघाशी तर कधी तरसाशी, कधी लांडग्याशी, अनेक आपल्या मेंढपाळ बांधावाला झुंज द्यायला लागते, संघर्ष करावा लागतो. तर म्हणजे आपला वाडा पहिला शिंगवे पार गावला होता ना, तो पण असंच व्हायचं, वाघरत
हा, वाघरत धरायचं उडी मारून.
वाघरत उडी मारून धरायचं. कारण आंबेगाव तालुक्यात तिकडं वाघाची म्हणजे लईच दहशत आहे. जरा औषध पाणी केले त्यामुळं, नाही तर अवघडच झालं असतं. होय मोहन, तू घाबरलोय तरसाला?
हा, घाबरलेलो.
होय, कुणी कुणी सोडवली मग?
एक जणांची बकरी होती ते मी गेलो पळत मग.
हां, आणि मग आलता ना
तरी डबल फिरून आलता माघारी. हा.
दिवसभर मस्त बाकी मेंढर चारली आणि आता निघालोय घराच्या दिशेने. संध्याकाळचं 5 वाजता जरा शेराडाला डाळा करायला लागतो, म्हणजे लिंबाचा पाला किंवा बाबळीचा, बोरीचा असा जरा पाला पाडल्याच्या नंतर जरा बरं पडतं. कारण शेरडाला रानामध्ये इकडं दुसरं काय खायला नाही, झाड पाला एवढा जास्त कुठंतरी आपल्या अशा बोरी असतात आणि मग त्या वलका म्हणून आपल्या खात्यात. तर शेतामधनं झाडं येतं, मग ती डाळा करायची आणि मग त्याचा पाला खात असतात शेरडं आणि मेंढरं पण खात्यात. तर निघालोय आता. तर ती काय मागणं आमच्या काकूची पण मेंढरं आली आली कुकरी बघा पळत. ही कुकरी आम्ही घरी ठेवतो. आयाला मिळायला लागली, आयला पेती दया. दादा नाही आली का?
आल्यात.
होय, कवाशी आली?
आताच आल्यात.
होय, बर बर.
निंगत. हर हो.
आता चालवायला ते वाड्यामध्ये शिरड. पाऊस पण आलाय आता, सुलाने पण गुरं आणली. पाऊस आल्यामुळं शिरड बघा लागली पळायला. जोरातच पाऊस आलाय.
तर आता आमच्या बहिणीने सांगितलंय सीमाला राखी बांधायला चालले. सीमाची आता बिराजीला आणि मला राखी बांधून घ्यायची तयारी. सकाळी पोरांना बांधल्या आणि आता आम्हाला दोघाला बांधणारी. बहिणीने फोन केला होता की माझ्या मोठ्या बाचे करून तुम्हाला राखी बांधा. ते आहे सध्या आता तिकडं मुंबईला. तर बसला बिराजी मस्त बाकी असा गोंबडीव.
हा, खायचं असते.